रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रल सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय असे समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात नेहमीच अग्रेसर असतो. जम्मू काश्मीर आणि आफ्रिका खंडातील मोझांबिक या ठिकाणी मेडिकल सर्जिकल कॅम्प घेऊन रोटरीने महत्त्वाचे योगदान केले. सदर मेडिकल कॅम्पमध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या रोटरियन डॉक्टरांचा सन्मान सोहळा शुक्रवार दिनांक 7 जून रोजी पनवेलमधील सुरुची सभागृहात "तेथे कर माझे जुळती" या कार्यक्रमात पार पडला. रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलचे प्रेसिडेंट रतन खारोल आणि सेक्रेटरी अनिल खांडेकर यांच्या विनंतीला मान देऊन सदर कार्यक्रमासाठी रोटरी डिस्ट्रिक्ट 3131च्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन मंजू फडके या प्रमुख पाहुण्या तर DGND Rotarian Nitin Dhamale आणि PDG Rotarian doctor Girish गुणे हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात सुरुवातीलाच रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलची गेल्या 34 वर्षांतील दैदिप्यमान वाटचाल क्लबच्या आत्ममनोगताच्या माध्यमातून रोटरियन अनिल ठकेकर यांनी मांडला. सदर कार्यक्रमाप्रसंगी रोटरियन एन्स अनेट्स, इतर क्लबमधील रोटरी पदाधिकारी यांनी सभागृह भरून गेला होता. सदर कार्यक्रम रोटरियन डॉक्टर अमोद दिवेकर आणि PDG Rotarian Girish गुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन मंजू फडके आणि DGND Rotarian Nitin Dhamale यांनी मेडिकल सर्जिकल प्रोजेक्टबाबत आपले मार्गदर्शनपर विचार मांडून सर्व सर्जिकल कॅम्पवीरांचे कौतुक केले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.